उन्हाच्या झळा वाढत चालल्या आहेत. टँकरची वाट पाहणाऱ्या नागरिकांच्या रांगा लांबत चालल्या आहेत आणि अशा काळात लाखो लिटर पाणी रस्त्यावर वाहून गेलं, केवळ पालिकेच्या बेजबाबदारपणामुळे. भांडुप पश्चिमेतील खिंडीपाडा परिसरात दुपारी दोनच्या सुमारास मुंबई शहराला पाणी पुरवठा करणारी महत्त्वाची पाईपलाईन फुटली. काही क्षणातच हजारो लिटर पाणी रस्त्यावर ओसंडून वाहू लागलं. स्थानिक नागरिक धावपळ करत मिळेल त्या भांड्यात पाणी भरत होते. काही लहानग्यांची याच पाण्यात उड्या मारत खेळ मांडत चालले होते. पण त्या पाण्यात दडलेला होता प्रशासनाच्या दुर्लक्षाचा गंध. पाईप फुटीची माहिती मिळाल्यानंतरही महापालिकेचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचायला विलंबच करत राहिले. दुरुस्तीच्या कामात झालेल्या वेडकाडूपणामुळे लाखो लिटर पाणी वाया गेले. उन्हाळ्याच्या कडाक्यात जिथे प्रत्येक थेंबाची किंमत अमूल्य आहे, तिथे ही थेट पाण्याची गळती प्रशासनाच्या असंवेदनशीलतेचं आणि अपयशाचं ठळक उदाहरण बनली. पाणी वाचवा हे फक्त घोषवाक्य ठरू नये, त्याआधी प्रशासनाने स्वतःपासून सुरुवात करायला हवी, नाही का?